नमस्कार. आज पाच जून जागतिक पर्यावरण दिवस. यानिमित्त माजलगाव येथे वृक्षारोपण व प्लास्टिक मुक्त अभियान असा संयुक्त कार्यक्रम पात्रूड मंडळ, किट्टी आडगाव मंडळ व माजलगाव मंडळाच्या वतीने घेण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात काही वृक्षांचं रोपण करण्यात आलं आणि प्लास्टिक मुक्त अभियानाच्या अंतर्गत कापडी पिशव्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात फळ विक्रेते, भाजी विक्रेते यांना वाटप करण्यात आलं. यानंतर मी गेले ते एकदरा येथे असणाऱ्या कॅम्पला भेट देण्यासाठी. जगदाळे साहेबांनी या कार्यक्रमासाठी मला इथे बोलवले होते. तिथे भेट झाली डॉक्टर शिल्पी वर्मा मॅडम यांची, ज्या स्त्री कर्करोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. आणि त्यानंतर मनीषाताई शिनगारे या एकदऱ्याच्या सरपंच यांची भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम एम आय टी हॉस्पिटलच्या वतीनं इथे आयोजित करण्यात आला. गेप्स फाउंडेशन याने सुरू केलेल्या ह्या कार्यक्रमाचं मी खूप खूप कौतुक करते.